मोठी बातमी, ओबीसी सभेकडे लोकांनी पाठ फिरवली, गर्दीच नसल्याने नव्वद टक्के खुर्च्या खाली. वर्धा जिल्ह्यात आज ओबीसी मेळावा आयोजित करण्यात आला होता. मात्र या मेळाव्यात अपेक्षित गर्दी जमली नसल्याचे चित्र, नव्वद टक्के खुर्च्या खाली असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आयोजकांकडून पंचवीस हजार ओबीसी समाज बांधव या सभेला उपस्थित राहतील असा दावा करण्यात आलेला होता. मात्र स प्रत्यक्षात सभेच्या ठिकाणी तीनशे ते चारशे लोकांची गर्दी असल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे ओबीसी मेळाव्याकडे ओबीसींनी पाठ फिरवल्याची चर्चा सभास्थळी पाहायला मिळत आहे. वर्धा जिल्ह्यात आज ओबीसी मेळावा होत असून या मेळाव्याला मंत्री छगन भुजबळ उपस्थित राहणार आहेत. अकरा वाजता सुरू होणारी ही सभा दुपारी एक वाजता सुरू झाली, मात्र तरीही सभेच्या ठिकाणी गर्दीच नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे छगन भुजबळ वर्धा शहरात दाखल झाले असून मुख्य नेत्यांचे भाषण देखील सभास्थळी सुरू झालेले आहे. मात्र सभेच्या ठिकाणी लावण्यात आलेल्या खुर्च्यांवर मोजक्याच लोकांची गर्दी पाहायला मिळत आहे. जालना येथे झालेल्या पहिल्या ओबीसी मेळाव्यात काँग्रेस नेते तथा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी हजेरी लावली होती. मात्र या सभेत छगन भुजबळ यांनी केलेल्या भाषणामुळे वडेट्टीवार यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर झालेल्या एकही ओबीसी सभेत वडेट्टीवार उपस्थित राहिले नसल्याचे चित्र पाहायला मिळाले. तर आज वर्ध्यात होत असलेल्या सभेत देखील वडेट्टीवार आणि काँग्रेस पक्षाच्या ओबीसी नेत्यांनी लांब राहणे पसंत केले. Bureau report, S B N Marathi, Wardha.